अधिवेशनात आपण अवैध धंद्याबाबत मुद्दा उपस्थित केला होता आणि त्यानंतर जिल्ह्यातील अवैध धंदे बंद झालेले आहे. भविष्यात जिल्ह्यातील अवैध धंदे सुरू होणार नाही याची काय गॅरंटी आहे आणि जर सुरू झाले तर आपला काय स्टेप राहील?
बघा, माझा मी लोकप्रतिनिधी आहे, चुकीच्या गोष्टी मांडणं माझं काम आहे. आणि जे सारखे महाविकास आघाडीवाले माझ्यावर आरोप करायचे की हे धंदे यांच्याच लोकांचे यांच्याच लोकांचे, म्हणलं माझ्या लोकांचे बंद करून टाका. मग तुम्ही तर नाही करू शकत, मी बोलून दाखवलं, ते बंदच राहायला पाहिजे. मला आता काही वरली बी समजत नाही, मला पत्ता समजत, मी कधी बापजी मी खेळलो बी नाही, ते काही समजत नाही आम्हाला त्यातलं.
जर सुरू झाले तर
पुन्हा आवाज उठवू, पण मला सारखा माझा आवाजापेक्षा तुम्ही काय घेता का त्यांच्याकडनं?
पुन्हा बंद करू.
तुम्ही कोणी मांडत नाही हा
आम्ही तर मांडतो ना, ते तुमचं नाव सांगतात धंदेवाले.
काय धंदेवाले नाही, तुम्ही डायरेक्ट जोडा ना सगळ्या तुमचा मीडिया, तुम्ही पत्रकार छापा, तुम्ही एवढे गावात एवढे चालू, एवढे हप्ते चालू, काय नाही छापा तुम्ही? जेवढे राईट्स आम्हाला तेवढे तुम्हाला पण आहे ना. तुम्ही लोकप्रतिनिधी, तुम्ही लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे, मग लोकशाही तुम्ही पण टिकवली पाहिजे.
याच्या विरोधात आंदोलन केलं होतं मी, पण ते कारवाई झाली नाही. आश्वासन दिलं नसतं लिहून आठ दिवसात बंद करणार.
एवढ्या जिल्ह्यातल्या पत्रकारांना रोज छापलं तर होऊ शकते का ते? चालू राहू शकत नाही.
आणि नगरपालिकेच्या आणि शासकीय गाड्यामध्ये धंदे सुरू आहे, जिल्हा परिषद नगर नगरपालिका गाड्यामध्ये सुरू आहे.
नगरपालिकेच्या गाळ्यामध्ये कुठं झालं?
बाजारात आहे. मी दाखवतो, दहा आहे का, दहा दुकान आहे बाजारात दाखवतो.
चला आपण सोमवारी सोबत व्हिजिट.
आज.